तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जो सततचा पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, आता त्या नुकसानीपोटी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निधी हा वितरित करण्यात येणार आहे किंवा लवकरच जमा होणार आहे. कारण यासाठीचा जो निधी आहे तो बाधित शेतकऱ्यांना वितरित करण्याबाबत GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या GR मधून आपण या जिल्ह्यासाठी वितरित करण्यात येत असलेली नुकसान भरपाई याविषयीची सविस्तर माहिती ही पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. राज्यात अमरावती जिल्ह्यात माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना किंवा बाधितांना मदत देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे तुम्ही या जी आरची प्रस्तावना पाहू शकता. या प्रस्तावनेमध्ये अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती व्यवस्थापन निधीमधून विहित दराने मदत ही देण्यात येत आहे आणि हीच मदत आहे की जी अमरावती जिल्ह्यास देण्यात येत आहे. तर यावर आता काय शासन निर्णय आहे तो देखील आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही इथे पाहू शकता तीन हेक्टर मर्यादेतील वाढीव एक हेक्टर मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांना जी मदत देण्यात येणार आहे ती मदत जी आहे ती तीन हेक तीन हेक्टरच्या मर्यादेतील वाढीव एक हेक्टरसाठी देखील आता देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा देखील निर्णय येथे घेण्यात आलेला आहे. तर त्यानंतर आता आपण पाहूया यामधील शासन निर्णय. यामध्ये निधी वितरणाविषयीची कशी माहिती आहे ती आपण इथून जाणून घेऊया. तर माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात अमरावती जिल्ह्यात सततचा पाऊस यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भीय क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये पाचशे सत्तर कोटी नऊ लक्ष सत्याऐंशी हजार एवढा जो निधी आहे तो निधी आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मंजुरी ही आता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठीचा निधी हा आता उपलब्ध झालेला आहे आणि तो आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये वर्ग देखील करण्यात येणार आहे. तर या शेतकऱ्यांसाठी, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध निधी तुम्ही पाहू शकता खूप सारा आहे, तो आहे रुपये पाचशे सत्तर कोटी नऊ लक्ष सत्याऐंशी हजार एवढा जो निधी आहे तो आता या शेतकऱ्यांना वर्ग करण्यात येणार आहे. आणि हा निधी सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे, वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती यामध्ये दिलेली आहे. तर हा जो निधी आहे तो आता एका विवरणपत्रामध्ये याविषयीची माहिती देण्यात आलेली आहे की हा निधी किती शेतकऱ्यांसाठी, किती हेक्टरसाठी कोणत्या कालावधीतील असणार आहे याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता हे आहे ते विवरणपत्र. हे विवरणपत्र आहे दिनांक तीस दहा म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोबतचे विवरणपत्र. त्यामध्ये हेक्टर मर्यादा झिरो ते दोन हेक्टर मर्यादेत, त्यानंतर झिरो सॉरी दोन ते तीन हेक्टर मर्यादेत अशा प्रकारची देखील यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता अमरावती जिल्हा आहे व नुकसान कालावधी आहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस. यामधील बाधित शेतकरी संख्या दोन हेक्टर मर्यादेमधील बाधित शेतकरी संख्या येथे आकडेवारी देण्यात आलेली आहे, ती आहे चार लाख नव्वद हजार नऊशे अकरा आणि ही आहे दोन हेक्टरच्या मर्यादेमधील शेतकरी संख्या. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता दोन ते तीन, इथे तुम्ही पाहू शकता दोन ते तीन हेक्टर मर्यादेमधील शेतकरी संख्या देखील अमरावती जिल्ह्यातील जून ते सप्टेंबर या कालावधीसाठी देण्यात आलेली आहे आणि ती आहे ती शेतकरी संख्या आहे पंचावन्न हजार दोनशे बारा. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या हेक्टर मर्यादा यामध्ये देण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये पहिली असणार आहे दोन हेक्टर मर्यादा व त्यानंतर दोन ते तीन यामधील देखील हेक्टरी मर्यादा यामध्ये देण्यात आलेली आहे. या मर्यादेनुसार या जिल्ह्यातील शेतकरी संख्या देखील इथे तुम्ही पाहू शकता खूप सारी शेतकरी संख्या आहे आणि त्यांच्यासाठी सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी निधी देखील खूप सारा आहे आणि तो निधी आहे पाचशे सत्तर कोटी नऊ लक्ष सत्याऐंशी हजार एवढा जो निधी आहे आता या सर्व शेतकऱ्यांना लवकरच वितरित करण्यात येणार आहे, वर्ग करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याला या जी आरमधून समोर येते. तर तुम्ही पाहू शकता ही होती अमरावती जिल्ह्यातील मिळणारी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जी आर याविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स पुन्हा तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.